चमचमीत स्वादिष्ट भंडारी स्पेशल कोलंबी करंदी घालून केलेली मुळ्याच्या पाल्याची आमटी ही रेसिपी पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. थंडीच्या दिवसामध्ये बाजारामध्ये छान छान हिरव्यागार पालेभाज्या येतात आणि ह्याच दिवसामध्ये मुळा सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. मुळ्याचा पाला हा अतिशय आरोग्यदायी आहे, मुळा सुद्धा आरोग्यदायी आहे. मुळा हा सारक आहे. मुळ्याचा जो तिखटपणा असतो तो बऱ्याच जणांना आवडत नाही, त्यामुळे तो खाण्यासाठी टाळला जातो. मग अशा वेळेला वेगवेगळ्या रेसिपीमध्ये मुळा वापरला जातो. मुळ्याच्या पाल्याची पालेभाजी केली जाते. मी आज तुम्हाला चविष्ट अशी आमच्या भंडारी पद्धतीची भंडारी स्पेशल मुळ्याची आमटी, तेही करंदी कोलंबी घालून करून दाखवणार आहे. अतिशय चविष्ट लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
तर छान कोवळा मुळा घेतलेला आहे आणि पालासुद्धा छान आहे. हिरवागार पाला असला पाहिजे म्हणजे आमटी छान लागते. तर आता ही मुळ्याची पानं आहेत ती मी स्वच्छ निवडून घेणार आहे. तर बघा, मी पानं सर्व छान निवडून घेतलेली आहेत आणि कोवळी पानं असतात ना देठाजवळ, ती टाकून नाही द्यायची, ती सुद्धा घ्यायची आहेत. आणि एक छोटा मुळा मी बारीक चिरून घेणार आहे. तसेच पानांना मागे जो देठ असतो तो जास्त जाड असेल तर तो सुद्धा काढून टाकायचा आहे. अगदी कवळा बारीक देठ असेल तर तो ठेवला तर चालेल. तर आता मी पाला स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे आणि एक जुडीचा पाला चार पाच माणसांच्या आमटीसाठी बस होतो. तसेच मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे एक छोटा मुळा मी अशा पद्धतीने बारीक चिरून घेतलेला आहे.
आणि हे बघा, मुळ्याच्या आमटीमध्ये घालण्यासाठी मी छान ताजी करंदी आणलेली आहे. थोडीशी छोटी आहे पण ताजी आहे एकदम. त्याबरोबर थोडीशा मी कोलंब्यासुद्धा घालणार आहे. कवचासहित कोलंब्या घातल्याने आमटीला खूप छान चव येते.
तर आता सगळ्यात पहिले मी करंदी आणि कोलंबी साफ करून घेते, त्यासाठी मला भरपूर वेळ जाणार आहे. तर हे बघा, आता करंदी आणि कोलंबी मी स्वच्छ साफ करून घेतलेली आहे आणि चार पाच पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेली आहे. तसेच करंदी साफ करताना विशेष काळजी घ्यायची आहे. करंदीमध्ये केसासारखी जी शेडं असतात ती साफ काढायची आहे, ती राहिली नाही पाहिजेत.
तर आता आमटीसाठी लागणारं इतर साहित्य पाहूया. दोन मध्यम आकारचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. एक मोठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला जर जास्त तिखटपणा हवा असेल तर तुम्ही मिरचीचं प्रमाण वाढवू शकता. एक इंच आल्याचा तुकडा मी किसून घेतलेला आहे. त्याचबरोबर आठ दहा लसणाच्या कळ्या ठेचून घेतलेल्या आहेत.
भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओला नारळ मी बारीक मिक्सरला वाटून घेतलेला आहे. साधारण दोन चमचे मोठे एवढा हा ओला नारळ आहे. त्याचबरोबर आपल्याला काही मसाले लागणार आहेत. तर मी आमचा भंडारी स्पेशल मसाला घेतलेला आहे दोन ते अडीच चमचे. लाल मिरची पावडर घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर. त्याचप्रमाणे हा आमचा भंडारी स्पेशल गरम मसाला अगदी एक छोटा चमचा एवढा घेतलेला आहे. एक छोटा चमचा एवढा हिंग घेतलेला आहे. एक छोटा चमचा हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आणि आपल्याला लागणार आहे तेल. त्याचबरोबर आपण आमटी करतोय म्हणजे आपल्याला चिंच लागणार आहे. तर एका मोठ्या लिंबा एवढी मी ही चिंच घेतलेली आहे. ह्या चिंचेचा आपण नंतर कोळ करून घेणार आहोत. चिंचेचं प्रमाण तुम्हाला किती आंबट हवं त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. काही जण चिंचेऐवजी कोकमाचा आगळ वापरतात, तर तेही तुम्ही वापरलं तरी चालेल, पण चिंचेमुळे ह्या आमटीला खूप छान चव येते. तसेच चिंचेच्या कोळामध्ये आपण एक चमचा एवढं बेसन घालणार आहोत, म्हणजे आमटीला छान दाटसरपणा येतो. त्याचबरोबर आपण एक चमचा एवढा गूळ घेतलेला आहे. गुळामुळे ह्या आमटीला खूप छान चव येते.
आता आपली सर्व पूर्वतयारी झालेली आहे. आपण आमटी करायला सुरुवात करतोय. तर मी कुकरमध्ये आमटी करते.
मुळ्याचा पाला, करंदी, कोलंबी हे शिजायला फार वेळ लागत नाही, त्यामुळे तुम्ही टोपामध्ये सुद्धा शिजवू शकता वरती पाणी ठेवून. वेळ वाचवण्यासाठी मी आता कुकरमध्ये करत आहे.
तर आपण आता चांगले दोन अडीच पळ्या तेल घालूया. तेल तापलेलं आहे. आता मी गॅस कमी करते. सगळ्यात पहिले आपण फोडणीवरती लसूण घालूया. लसूण थोडासा परतल्यानंतर मी मिरची, कढीपत्ता आणि कांदा घालणार आहे. त्याचबरोबर थोडीशी कोथिंबीर सुद्धा घालणार आहे. चांगलं परतून घेऊया. कांदा थोडासा मऊ होऊन देऊया. आता कांद्याचा रंग थोडासा बदललेला आहे. ह्या वेळेला मी ह्याच्यामध्ये ओला नारळ घालणार आहे. ओला नारळ कांद्याबरोबर परतून घेऊया. ओल्या नारळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. काही ठिकाणी ओला नारळ खात नाही तर तुम्ही सुकं खोबरं सुद्धा बारीक वाटून घालू शकता. काही जण सुकं खोबरं तळून गुलाबी रंगावरती त्याचं वाटण करून सुद्धा घालतात, तेही छान लागतं.
आमच्याकडे ओला नारळ घालूनच ही आमटी केली जाते, त्यामुळे मी तशीच केलेली आहे. आणि आता हा ओला नारळ आपण कांद्याबरोबर चांगला परतून घेऊया, म्हणजे छान चव येते.
आता नारळ सुद्धा थोडा वेळ परतल्यानंतर मी किसलेला आलं घालणार आहे.
आलं मी थोडंसं शेवटी घातलंय, म्हणजे आल्याची चव खूप छान उतरते आमटीमध्ये. आता आपण मसाले घालून घेऊया. सगळ्यात पहिले घालूया हळद, त्यानंतर आमचा भंडारी स्पेशल मसाला. तुम्ही तुमच्याकडे तुमचा जो मसाला असेल तो सुद्धा वापरू शकता. मिरची पावडर घातलेली आहे, गरम मसाला, हिंग. आता हे परतून घेऊया. मसाले परतताना मी अगदी पाववाटी एवढा पाणी घालणार आहे, म्हणजे मसाले छान फुलतात. बघा, मसाल्याने पाणी शोषून घेतलेलं आहे. आता मसाले थोडेसे परतल्यानंतर आपण मुळ्याचा पाला आहे चिरलेला तो घालून घेऊया.
पाल्याबरोबर मुळा सुद्धा घालून घेऊया. आता सगळं छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. बघा, आता मुळा आणि पाला छान एकजीव झालेला आहे मसाल्यामध्ये. आता आपण ह्याच्यामध्ये पाला पूर्ण बुडेल एवढा गरम पाणी घालणार आहोत. गरमच पाणी घालायचं आहे म्हणजे रंग छान येतो. आता आपण कुकरचं झाकण लावून तीन शिट्ट्या काढून घेऊया.
गॅस मी थोडासा मोठा केलेला आहे. जर आपण कुकरमध्ये शिट्या घेतानाच करंदी आणि कोलंबी घातली तर ती ओव्हरकुक होते. काही वेळेला बघा करंदी आकसते आणि कडक होते, त्यामुळे कधीही शिट्या घेताना करंदी कोलंबी घालू नका. पाला शिजून घ्यायचा आणि मग आमटी तयार करायची.
तर आपण तीन शिट्ट्या घेतल्या, आता वाफसुद्धा उडलेली आहे. आता आपण झाकण उघडूया. तर बघा, आमटीला खूप छान कट आलेला आहे, छान रंग आलेला आहे. आता आपण ही टोपात काढून छानपैकी तयार करूया. आता आपण आमटीमध्ये राहिलेलं साहित्य घालणार आहोत. सगळ्यात पहिले मी करंदी आणि कोलंबी घालून घेते. कोलंबी आणि करंदी मिक्स करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालूया. पाणी घालताना गरमच घालायचं आहे. आता आमटीला एक छानपैकी उकळी काढून घेऊया. आमटीला उकळी येते तोपर्यंत चिंचेचा कोळ आपण करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये बेसन मिक्स करून घेऊया. आता आमटीला छान उकळी आलेली आहे. आता आपण ह्यामध्ये चिंचेचा कोळ घालून घेऊया. चिंचेचा कोळ घातल्यानंतर मी त्यामध्ये मीठ घालणार आहे. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घालूया आणि गूळसुद्धा घालून घेऊया.
आता ह्या वेळेला आमटीची कन्सिस्टन्सी तुम्हाला कशी हवी त्यानुसार तुम्हाला पाणी घालून घ्यायचं आहे. आता सगळं साहित्य घातल्यानंतर पाच मिनिटं आपण स्लो गॅसवरती आमटी उकळून देऊया, म्हणजे करंदी आणि कोलंबी छान शिजेल.
तर बघा, पाच ते सात मिनिटांमध्ये छान दोन तीन उकाळे काढून घेतलेले आहेत आणि कोलंबी आणि करंदी छान शिजलेली आहे. आता मी गॅस बंद करते.
तर आजची भंडारी स्पेशल मुळ्याच्या पाल्याची करंदी कोलंबी घालून केलेली ही आमटी तुम्हाला कशी वाटली हे मला तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचे. तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करायचे. असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी Arpana Mhatre चॅनल तुम्ही अजून पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्थ राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.